सून झालं घरदार, खोपा राहिला पडून, अंगणातली चिमणी बघा चालली उडून, लेकीबाईच जगण बाहुलीचा खेळ सारा, एक जळणारी वात उजाळते दोन घरा, नऊ माहाचा पिंजरा काय मोजावा नोटात, जिता जागता हा जीव वाढविला र पोटात, ऊस होताच रिकामी देव जन्म तोरताना, कोण्या देवाची कमाई कसा फूट तोर पान्हा, झाला भोगला नरक बाई बाळंतीण झाली. या कवितेनंतर <clears throat> एका आजीनं माई सही घेतली. मला म्हणे की बा तू सही दे. मी म्हटलं बऱ्याच कविता मी सादर केल्या, याच्यात असं काय आहे? तर ते आजी म्हणे की बाबू याच्यात काही भावना अशा आहेत म्हणे ज्या लिहिण्यासाठी जन्मच बाईचा पाहिजे, तू बाई नाही तर नाही नाहीच. त्या भावना तुझ्या कवितेत आल्या कुठून? माझ्या आईले मी एकदा विचारलं की स्त्री पुरुष समानता आहे का म्हटलं. माझी आई म्हणे की स्त्री आणि पुरुष कधी सेम समान असूच शकत नाहीत म्हणे. तर म्हणाला आम्ही तर गप्पाच करतो म्हटलं बा स्त्री पुरुष समानतेच्या. तसं नाही म्हणे बाबू, स्त्री तिच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, पुरुष त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, त्याची काही तुलना होऊ शकते का? नाही, त्याची तुलना होऊ शकत नाही. जसं आपली भारतीय संस्कृती आहे, यत्र नारीश्च पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, म्हणजे जिथं स्त्रीची पूजा होते तिथं ईश्वर वास्तव्य करतो, एवढी सुंदर आपली संस्कृती आहे. पण फक्त काय झालेलं आहे, या काही काळामध्ये स्त्रियांकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला. ते आपल्या पुस्तकापासूनच बदलला. मराठी भाषेचं पहिलं पान शिकताना उघडलं की पहिलंच वाक्य त्याच्यात भेदभावाचं असते, पहिलंच वाक्य असते बबन अभ्यास कर, कमल पाणी भर. म्हणजे बबनले अभ्यास करायला बसवलं आणि त्या कमलले पाणी भरायला पाठवलं. रमेश पाटावर बस, कोमल त्याले वाढ. म्हणजे खैरामाटा गिळायलाच बसेल आहे का? फार मोठा भेद आहे बरं. तो म्हणजे पुल्लिंगी, ती म्हणजे स्त्रीलिंगी. आपल्या घरातल्या वस्तूंमध्ये सुद्धा भेद आहे. तो म्हणजे मोठा, ती म्हणजे छोटी. तो आंबा कारण तो गोड आहे, ती कैरी कारण ती आंबट आहे. तो सागर कारण तो विशाल आहे, ती नदी कारण ती छोटी आहे. तो नाला, ती नाली. तो रस्ता, ती वाट. तो गाव, ती गल्ली. तो हंडा, ती कळशी. तो रांजण, ती घागर. तो दरवाजा, ती कुंडी. तो फळा, ती पाटी. तो खडू, ती लेखणी.
तो गॅस, ती चूल, तो हॉल, ती खोली, तो पेन, ती रिफिल, तो खडू, ती लेखणी, तो पेटारा, ती पेटी, तो मोठा, ती छोटी, सगळ्या गोष्टीत आपल्या तो भेदभाव आहे. आणि एक गोष्ट सांगू का तुम्हाला, सामान्य माणूस किती वेदना सहन करू शकतो. वरणकार गुरुजीला ते कायम आवडतं, ते मला नेहमी म्हणत असतात त्या स्टेजवर, सामान्य माणूस सत्तेचाळीस डेली युनिट इतक्या वेदना सहन करू शकते, पण ज्यावेळेस एक स्त्री एका बाळाला जन्म देते तिला होणाऱ्या वेदना ह्या सत्तावन्न डेली युनिट इतक्या असतात. म्हणजे सामान्य सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन स्त्री एका बाळाला जन्म देत असते. आपण पाहिलं असेल गावात चितेवर अख्खा माणूस जळते, काय जळत नाही? माणसाची हाडं, माणसाच्या अस्थी. आता तुम्ही डॉक्टर आहे दोघं जण, काय जळत नाही? माणसाची हाडं, माणसाच्या अस्थी. आणि सायन्स सांगतं माणसाच्या हाडांची निर्मिती कशी होते. आईच्या गर्भात बाळ असताना आईच्या दुधापासनं बाळाच्या हाडांची निर्मिती होत असते. महाराज, ती चिता सुद्धा म्हणत असेल छोटी मोठी प्रत्येक गोष्ट जाळण्याची ताकद माझ्यात आहे, पण आईचं दूध जाळण्याची ताकद अजूनपर्यंत माझ्यात आली नाही. हे स्त्रीचं कर्तृत्व आहे, हे स्त्रीचं श्रेष्ठत्व आहे. झाला भोगला नरक, बाई बाळंतीण झाली, बाळ पाजल छातीले, तिच्या स्वर्ग पायाखाली, पोर नावाचा वारस, लेक डोक्यावरती साज, पोर वंशाचा रदिवा, लेक घराण्याची लाज. जिथे कोवळ्या कळ्यांचा आज लिलाव चालतो, संस्कृतीच्या मंदिराचा बघा कळस हालतो. लेक सासरी नांदते, लेक माहेर सोडते, जिंदगी भर बाईच मन माहेरी राहते. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास ह्यो मर्दांचा सैताना शिर भिडला. पण सावित्री माईचा कसा विसर पडला, थोर जिजा माते पोटी राजा शिवाजी घडला.
वा.
थोर जिजा माते पोटी.